नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर चला आज मी टिफिनसाठी काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते. तर इथे मी पूर्ण कडधान्य असतात ते सगळे भाजून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडी चण्याची डाळ वापरलेली आहे, ज्वारी, बाजरी, नाचणी थोड्या प्रमाणात घेतलेली आहे आणि पूर्ण सगळी आपल्याकडे जेवढी कडधान्य असेल ना सगळी घ्यायची, भाजून घ्यायची, हलकीशी भाजायची आणि गिरणीवरती छान दळून आणायची. हिवाळ्यामध्ये भरपूर असे पौष्टिक आहे. आपण आठवड्यातून एकदा ते दोनदा करून टिफिनसाठी मुलांना किंवा नाश्त्यासाठी बनवू शकतो, मधल्या वेळेतही बनवू शकतो किंवा जेवणासाठी चटण्यांबरोबर खाऊ शकतो. तर मी पीठ टाकून घेतलेलं एका बाउलमध्ये, मीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर इथे हिरवी मिरची आणि लसूण मी ठेचून घेतलेला आहे, छान टेस्ट वाढते याने. हिरवी मिरची लसूण ठेचून घ्यायचा, मिक्सरला नाही वाटायचा मैत्रिणींनो. नंतर इथे दोन कांदे घेतलेले आहेत, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा टाकून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला भरपूर अशी मस्त हिरवीगार कोथिंबीर घ्यायची. आता हिवाळा चालू झालेला आहे मैत्रिणींनो, भरपूर असे पालेभाज्या, शेंगदाणे, तिळाचा भरपूर जेवणामध्ये वापर करायचा, मुलं असे खात नाहीत. त्यानंतर इथे मी दोन ते तीन चमचे तीळ टाकून घेतलेली, ही आमची गावची तीळ आहे मैत्रिणींनो, तीळ पण टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची, हळदीने छान कलर येतो. तर इथे हळद पण टाकून घेतलेली. करून बघा मैत्रिणींनो. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये प्लीज सांगा मैत्रिणींनो. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. आता आपण ज्या सगळ्या वस्तू टाकलेल्या आहेत व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. खूप पातळ घट्ट असं पीठ नाही, तर मीडियम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच तयार होतं हे पीठ. जास्त आपण जसं चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे वेळ लागत नाही, लगेच मिक्स होतं. हे तुम्ही दहीबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा लाल चटणीबरोबर खाऊ शकता. तुम्ही खूप असं पौष्टिक आहे मुलांसाठी, आपल्यासाठी, सगळ्यांसाठी. तर हिवाळ्यामध्ये नक्कीच असं पीठ बनवून ठेवा आणि आठवड्यातून एकदा ते दोनदा नक्कीच घरामध्ये बनवा, म्हणजे सगळेच आवडीने खातात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि पचायला पण हलके आणि खायला पण तेवढेच चवदार मैत्रिणींनो. तर बघा खूप पातळ घट्ट नाही, असं मीडियम याच्यामध्ये मी पीठ मळून घेतलेलं आहे. दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला पीठ ठेवून द्यायचं आहे आता एक साईडला, म्हणजे थोडंसं मिक्स व्यवस्थित होऊन जाईल. तर आता झाकण ठेवायचं आहे, दोन ते तीन मिनटासाठी पीठ ठेवून द्यायचं आहे. तर आज मी टिफिनसाठी बनवलेलं आहे, याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी. कोणाला दही आवडत असेल तर त्यांनी दही पण दह्याबरोबर खाल्ले. तर बघा असं मळून झालेलं आहे. आता आपले इथे चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आता इथे पोळपाट घेतलेला आहे मी आणि हे माझा थालीपीठचाच कॉटनचा कपडा आहे. मी नेहमी याच्यावरती थालीपीठ बनवते. बनवून झाले की स्वच्छ धुवून सुकून घडी घालून ठेवून देते. हा कपडा कॉटनचा आहे. आता याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ बिलकुल चिटकत नाही मैत्रिणींनो.
आता आपण बनवताना छोटासा असा गोळा घ्यायचा, चपातीसारखं गोल बनवून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित मीडियम थापायचं मैत्रिणी, खूप पातळ पण करायचं नाही आणि खूप असं जाडसर पण नाही ठेवायचं. हाताने व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. तर इथे बघा थापून घेतलेलं आहे मी आणि आपल्याला असे होल बनवायचे आहेत त्याला. तर बघा मी खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, मीडियम असं थापून घेतलेलं आहे कपड्यावरती. कपड्याला अगोदर पाणी लावा, नाही तर तुमचं थालीपीठ चिटकणार. तर इथे आपलं थापून झालेलं आहे. आता त्याला असे होल पाडायचे मध्ये मध्ये, म्हणजे छान असं खमंग भाजल्या जातं आपलं ते, त्याच्यासाठी आपल्याला होल पाडावे लागतात. त्यानंतर इथे आपल्याला लोखंडी तव्याचा वापर करायचा मैत्रिणी. तुम्ही चपाती, भाकरी किंवा काही पण बनवत असाल ना, त्याच्यातून कसं तव्यावरती आपल्याला या तव्यातून आपण लोखंडाच्या तव्याचा वापर करतो, याच्यातून आपल्याला लोह पण मिळतो आणि जेवणाची टेस्ट पण वाढते. सुक्या भाज्या याच्यामध्ये आपण बनवू शकतो किंवा चटण्या, शेंगदाण्याची म्हणा, बोंबलाची म्हणा, वेगवेगळ्या प्रकारच्या आपण जेव्हा चटण्या बनवतो याच्यावरती भाजायच्या. आता मी तवा कडकडीत गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती तेल टाकलेलं आहे आणि थालीपीठ थापलेलं होतं ते टाकून घेतलेलं. वरून पण आपल्या कपड्याला पाणी लावायचं, म्हणजे पटकन आपलं चिपकलं जातं तव्याला आणि साईडने. आणि आपण जे होल पाडलेले त्याच्यामध्ये पण तेल टाकून घ्यायचं, म्हणजे पटकन सुटतं. तर बघा किती मस्त असा कलर पण आलेला आहे आणि छान असे खमंग आपल्याला तेलावरती छान भाजून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, माझी थालीपीठची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच नक्कीच एक कॉमेंट करा मला, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल. मैत्रिणींनो, खूप छान सपोर्ट करताय, खूप छान छान कमेंट्स करताय मैत्रिणी. माझ्या साध्या सिंपल रेसिपी असतात पण नक्कीच माझ्या वाय टी फॅमिलीला सगळ्यांना आवडतात मैत्रिणींनो. तर आता आप म्हणजे तेल लावून आपल्याला व्यवस्थित असे सगळे भाजून घेणार आहोत. तर मी तुम्हाला एक ते दोन बनवून दाखवते. आणि नक्कीच ह्या हिवाळ्यामध्ये थालीपीठचं पीठ भरपूर प्रमाणात असं बनवून ठेवायचं. आठवड्यातून एकदा ते दोनदा मुलांच्या टिफिनसाठी नक्कीच बनवून देत जा. हेल्दी पण आहे, खूप छान टेस्टला लागतात थालीपीठ आणि झटपट होणारे, म्हणजे आपल्याला सकाळच्या टिफिनसाठी झटपट होणारे, वेळ लागत नाही याला. मस्त कमी गॅसवरती आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. बघा किती छान दिसत आहेत. आता दुसरा पण मी तुम्हाला टाकून दाखवते. तेल टाकून घेतलेलं आहे बघा. वरून पण व्यवस्थित टॅप टॅप करून घ्यायचं, तापून घ्यायचं, नाही तर चिपकत नाही. पाणी पण लावून घ्यायचं आणि छान कडेने आपल्याला तेल सोडायचं. होल पाडले त्याच्यामध्ये पण तेल सोडायचं आणि मस्त असे खमंग भाजून घ्यायचे. आता मी सगळे बनवून घेते टिफिनसाठी. आता खूप घाई आहे सगळी. तर बघा माझ्या मैत्रिणींना नक्की व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही करून बघा थालीपीठ. अगदी सोपी रेसिपी आहे. तर आता मी सगळे भाजून घेते.
भाजायला पण याला वेळ लागत नाही, लगेच भाजल्या जातात, कारण कसं पीठ पण भाजलेलं असतं. कोणी कोणी कच्चे पण वाटतात, तसं पण चालतं, पण थोडेसे हलकेसे भाजले ना पीठ आपलं जास्त दिवस राहिलं, पीठ पण खराब होत नाही आणि हलके होतात मैत्रिणींनो. तर कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.